हिंदू संस्कृतीच्या रीतिरिवाजाप्रमाणे मराठमोळ्या वातावरणामध्ये कोऱ्हाळे लॉन्समध्ये प्रतीक्षा आणि विशाल यांचा विवाह सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना लोखंडे परिवार आणि मुळे परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना जे प्रेमाचं आपुलकीचं निमंत्रण देण्यात आलं होतं त्याचा स्वीकार करून आपण सर्वजण आजच्या ह्या विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहिला. आपल्या उपस्थितीने आजच्या ह्या विवाह सोहळ्याची शोभा वाढलेली आहे. आपल्या उपस्थितीने दोन्ही परिवाराला मोठा आनंद झालेला आहे. आपण सर्वजण आजच्या विवाह सोहळ्याचे साक्षीदार आहात. म्हणून सर्व उपस्थितांचं, काही पाहुण्यांचं मी दोन्ही परिवाराकडील संयोजक या नात्याने प्रत्येकाचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही पै मान्यवरांचा स्वागत करण्याचा प्रयत्न माझ्याकडून झालेला नाही. काही पै पाहुण्यांचं नाव माहीत नसल्यामुळे त्यांचाही स्वागत करण्याचा प्रयत्न झालेला नाही. तर मी दोन्ही परिवारातील एक संयोजक या नात्याने आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून क्षमा मागतो आणि आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. उपस्थितीबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. उपस्थितामध्ये दोन्ही परिवारातील पै पाहुणे, मित्र परिवार, आष्टेष्ट सगळे सोयरे, मित्र परिवार आपण सर्व उपस्थित राहिला. पुनश्च आपणा सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि विवाहबद्ध होणाऱ्या या वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देतील आमच्या वाघोली गावचे माजी उपसरपंच आणि महाराष्ट्र प्रदेश महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष आणि पुणे शहराचे विद्यमान नगरसेवक शांताराम बापू कटके यांना मी विनंती करतो की आपण वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद द्यावेत. त्यानंतर विवाह सोहळ्याला सुरुवात होणार आहे. विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर सुरुची भोजन केल्याशिवाय कोणी जायचं नाही असे उखांडे परिवार आणि मुळे परिवाराच्या वतीनं सर्व उपस्थितांना आग्रहाची विनंती.
मंगल प्रसंगी उपस्थित सर्व माता पिता बंधू भगिनींनो, आज या शुभमंगल प्रसंगी उखांडे परिवार आणि मुळे परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिला. त्या सर्व उपस्थितांचं मी प्रथमतः सहर्ष असं स्वागत करतो. विशेषतः उखांडे परिवारातील आमचा मुख्य उखांडे हा आमचा जुना सहकारी मित्र, एक कष्टकरी, एक सर्वसामान्य कुटुंबातला जरी असला तरी खूप कष्ट करून आपला प्रपंच नेटका करणारा आणि आपले नातेवाईक सगळे सोयरे किंवा आपल्या परिसरातील माणसांवर तेवढंच प्रेम करणारा आणि आपली माणसं मोठी करणारा, आपले मित्र मोठे करणारा असा हा आमचा खूप जुना सहकारी. आणि अशा ह्या कष्टकरी सहकार्याच्या मुलीचं म्हणजे प्रतीक्षाचं आज या ठिकाणी विवाह सोहळा साजरा होत आहे. आज ती प्रतीक्षा चिरंजीव विशाल यांची लक्ष्मी होऊन त्यांच्या परिवारामध्ये जात असताना हा शुभ सोहळा हा साजरा होत आहे. आणि अशा मंगलमय प्रसंगी आपली सर्वांची उपस्थिती लाभली, त्या सर्व उपस्थितांचं मी या दोन्ही परिवाराच्या वतीनं चर्चेचं स्वागत सुद्धा करतो आणि आभार सुद्धा मानतो. आणि या नववधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरवते अशी एक सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्याबरोबर उपस्थित आमचे सुरेशराव वांडेकर असतील, नितीन त्यांच्या घरातलाच आहे, बाळासाहेब दडोते असतील आणि ज्यांनी आपलं पहिल्यापासून स्वागत केले ते आमचे मार्गदर्शक सहकारी प्रकाशजी सातव चेअरमन साहेब यांच्या वतीनं या सर्व दोन्ही वधूवरांना मी सहर्ष असं त्यांचं सर्वांचं आपलं स्वागत करून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं भविष्य सुखाचं समृद्धीचं भरत जावं अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बापू. काकांना विनंती, आपण विवाह सोहळ्यास सुरुवात करावी.
धन्यवाद.